पुन्हा एकदा विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत हे खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्यावर बरसले खासदार रणजितसिंह नाईक लोकांना घेण्याचे त्याचप्रमाणे हा व्यक्ती निध आहे लोकांना आत्महत्या करण्याची या व्यक्तीमुळे वेळ आली आहे त्यामुळे हा व्यक्ती तुम्हाला कधी सहन होणार नाही अशा भाषेत खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्यावर रामराजे यांनी शहरी भाषेत टीका केली आहे मुकुंदराज काकडे सहा असे दोन सातारा जिल्ह्यातले मतदारसंघ आहेत काल परवा मेळावा झाला उत्तर कोरेगाव मधले बरेचसे लोक कार्यकर्ते त्या मेळाव्याला आनंद मंगल कार्यालयात उपस्थित होते माझं म्हणणं असं होतं की आज सध्याचे खासदार आहेत साडेचार वर्ष कुठं अदृश्य होते कोणालाच माहिती नाही शेवटच्या सहा महिन्यात त्यांनी जे मी विकास पुरुष आहे नीरा देवघरचं पाणी असेल हे असेल ते असेल ते असेल काय बऱ्याच गोष्टी सांगतात रेल्वे असतील हे इलेक्शनच्या दृष्टीने टाकलेले पावलं आहे आज निरा धरण माझ्या काळात मी आमदार असताना मंत्री असताना झालं नसतं परवाचं भूमिपूजन झालं असतं या सगळ्या धरणांचे पाय फार डोक्याने कृष्णा महामंडळाची रचना करून शासकीय येणारा पैसा कमी पडत असल्यामुळे बाजारपेठेतनं कर्जरोख्यातनं पैसे आणून ही धरणं बांधावीत अशी नवीन संकल्पना सांडव झाली जी झाली त्यातनं हे सगळं घडलेलं आहे प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वासनासाठी रात्री तीन तीन चार चार पर्यंत मी डोंगरात फिरलेलो आहे हे सगळं ऐकत त्यांना मिळालं म्हणून आज ते म्हणतात की मी हे केलं मी केलं ते केलं बरं ठीक आहे त्यांच्या कारकिर्दीत होतं लोकशाहीत एक असं तसंच होतं नेहमी हे प्रशासकीय मान्यता एक देतो भूमिपूजन दुसरं करतो आणि उद्घाटन तिसरं करतो हे होऊ शकतं राजकारणात तसं काय हे नाहीये परंतु याचा अर्थ त्यांनी केला असं होत नाही आणि जुन्या जुन्या लोकांनी माझ्यासारखं काहीच केलेलं नाही असं होत नाही आणि ही जी त्यांनी केलेलं आहे माझं माझ्या कामाचं श्रेय मला पाहिजे म्हणून मी त्यांच्यावर टीका करत असतो मला काय स्वतःला कुठं उभं राहायचं नाही त्यांनी फलटण तालुक्यात ज्या पद्धतीने राजकारण केलं आहे कार्यकर्त्यांच्यावर दबाव टाकलेला आहे उत्तर कोरेगावमध्ये आत्ता चर्चा झाली लोकांना आत्महत्येची वेळ आली यांच्या नादाने तुम्हाला तर हा माणूस सहन होणंच शक्य नाही आहे तुमची गावं दुष्काळी आहेत गावं गरीब आहेत लोकं गरीब आहेत त्यामुळे अशा लोकांच्या जा मागे जाण्यात भारतीय जनता पार्टीबद्दल आपलं काय आहे पार्टी पार्टीच्या लेवलला ले, आमचे वाद आहेत हे व्यक्तीच आहेत हा व्यक्ती विकृत असल्यामुळे हा विकृत माणसाकडनं आपलं भविष्य ठेवणं हे आपल्या पायावर आपला धोंडा मारून घेणं आपल्या घराला आपण राग लावणं आणि ह्याला निमंत्रण देणं हे इकल्या लोकांना अजून कळलेलं नाही ह्याला ना हा माणूस काय आहे त्याचा गुरु जे माणसा आमदार आहे तो काय आहे मानमध्ये काय चाललेलं आहे सगळ्यांनी जरा जाऊन बघावं आणि मग आपल्या पुढे प्रश्न राहतो की हे ठीक आहे रामराजे तुम्ही म्हणताय हे ठीक असेल मग करायचं काय संजीव भाऊ माझा भाऊ या सोडून द्या सोजवळ तर आहेत संजू भाऊ या भागात काय फिरत असत विकासाची काम त्यांनी केलेलीच मी येतो नाही येतो गाव पातळीवर लागणाला यायला त्याला आमदाराच्या बरोबरीने नाही राजकारणात निर्णय असा बावन घ्यायला लागतो की जो आपलं चांगलं घरेल असा माणूस जर मिळत नसेलच तर कमीत कमी, कमी आपलं नुकसान करणार नाही एवढं तर बघा हे म्हणजे नुकसानच करणार आहे नुकसान नाही घराजराचं वाटोळं करणार आहे त्यामुळे ते जे काय बोलतात पुण्यात बोलले मी असं सकाळी बघितलं त्यांच्या विकासाच्या कामाला त्यांना कोण श्रेय देत नाही आमच्याकडं काल पाच हजाराचा आमचा गट जमलेला होता पार्टी म्हणून मी हा कार्यक्रम घेतलेला नव्हता आणि याच माध्यमातून जाहीर मेळावा घेतला आणि हा हेच कुठंतरी आपलं सत्ताधारी भाजपवरती दबावतंत्र वापरण्याचा प्रयत्न असं काय बोललं जातं आम्ही त्यांना जसं सत्ताधारी भाजपकडनं ते जे रनिंग खासदार आहेत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाची माणसं आहोत आम्ही मेळावा घेऊन मतदारसंघाची बदली करून हा मतदारसंघ हा अजितदादा गटाला घेऊन संजीव तिकीट द्यावं हे मागितलं तर काय चुकलं पार्टी ठरवल मग कमिटी असते कमिटीकडे ठरवतील दिल्लीत ठरेल समजा महाराज साहेब जर स्टँडिंग उमेदवार आहे जर मतदारसंघावर हक्क सोडत नसते आणि भाजप त्यांना तिकीट दिले तर आपली बंडखोरी कायम राहणार बंडखोरीचा प्रश्नच येत नाही ना याच्यात मी तेही परवा क्लिअर केले की तसं जर झालं तर आम्ही काय करू ते योग्य वेळेस बोलू आणि त्यासाठीच त्यांनी आठवण करून दिली त्यांच्या वडील उभे होते शहाण्णवच बोलले होते छान त्याचं त्यांना माहिती आहे की मी काय करू शकतो म्हणजे करायचं की नाही हे बघू नंतर असं आहे